हा, बघा मुलांना, तुम्ही सर्वजण पहिलीला मुळाक्षर शिकले की नाही? मग त्याच्यामध्ये आपण सुरुवात कुठून केली होती? अ आई पासून केली होती. तर यापैकी 14 जे पहिले आहेत ते आहेत स्वर. म्हणजे काय की कोणताही व्यंजन, कोणताही शब्द, आता समजा तुम्ही क बोलले तर क म्हणा बरं क, तर तो क मध्ये काय आहे? अ कंपल्सरी आहे. हा क व्यंजन आहे, त्याच्यामध्ये काय आहे? अ. जर तुम्ही का बोलले, जर का तुम्ही काय बोलले, का बोलले का, तर त्या क मध्ये काय असणार आहे? कोण सांगेल? कोणता स्वर असणार आहे? अ का आ का इ उ? समजलं, आपण घेतलेले आधी. जर तुम्ही की बोलले की, कुणाल, जर का आपण की बोललो तर क मध्ये कोणता स्वर आपला आलेला आहे?
ई.
पण कोणता? जर का पहिली वेलांटी असेल, जर का पहिली वेलांटी असेल तर लहाना काय येतो? ई येतो. परत एकदा पहा, जर तुम्ही क म्हणत असेल तर क मध्ये कोण आहे? अ. जर तुम्ही का म्हणत असेल, काय का, तर क मध्ये कोण आहे? आ. जर तुम्ही की म्हणत असेल, पहिली वेलांटी छोटा की, पहिली वेलांटी की, तर क मध्ये कोण आहे? छोटा ई. हा स्वर आहे. म्हणून स्वराशिवाय आपला कोणताही उच्चार व्यंजनाचा पूर्ण होत नाही, ते अक्षर पूर्ण होत नाही. मग हे वरचे जे सगळे आहेत ते काय आहेत?
स्वर.
स्वर. किती आहे स्वर?
14.
आणि त्यांचा क्रम ठरलेला आहे पहा. पहिले अ, मग आ, मग छोटा ई, मग मोठा ई, मग छोटा उ, मग मोठा उ, मग रू, मग लू. काय हा? हा काय आहे सांगा? रू. आणि हा काय आहे? लू. नंतर काय आहे? ए आणि नंतर ॲ. आता ए नंतर पहिले आई होता. ए नंतर पहिले काय लिहायचो आपण? आई लिहायचो. पण आता ॲ लिहितोय का बरं? इंग्रजी शब्द आपण वापरतोय, ऍपल, हा काही बरेच शब्द आपण वापरतो, बॉल. मग तो अ कुठून आणायचा? तर तो आपण इंग्रजी शब्द जास्त वापरल्यामुळं आपल्या मराठी भाषेत सुद्धा ॲ आणि काय आलाय? ऑ आलाय. कुठून आला तो? पाहुणा आला. पहिले आपले किती स्वर होते? 12च होते. ए नंतर आता कोणाचा नंबर आहे? ॲ. आणि मग कोण वापरणार? ऐ, मग ओ, नंतर ऑ, नंतर औ.
असे किती स्वर आहे?
14.
आणि हे उरलेले हे काय आहे? व्यंजन आहे. त्यांच्या सुद्धा बघा पाच पाचच्या आपण जोड्या केल्या. पाच पाचच्या आपण काय केल्या?
जोड्या.
जोड्या केल्या. आणि ह्या पाच पाचच्या जोड्या अशा आहेत: क, ख, ग, घ, न, अंग, वाङ्मयचा अंग, कळलं? नंतर च, छ, ज, झ, त्र. या पाच पाचच्या जोड्या आहेत. च, छ, ज, झ, त्र. ट, ठ, ड, ढ, न, छोटा न. त, थ, द, ध, न, मोठा न. प, बघ माझ्या ओठांकडे. प, फ, ब, भ, म. म म्हणजे काय? हे सगळे ओठाने आपण बोलतो म्हणून हे सगळे एका लाईन मध्ये ओष्टव्य आहे. प, फ, ब, भ, म. हा? नंतर य, र, ल, व. आणि तिन्ही श एका लाईन मध्ये आहे पा. श शामृगाचा, ष षटकोनाचा, स सशाचा. जर का आपल्याला पुढे जे प्रश्न येणार आहे त्याच्यासाठी आपल्याला हे क्रम लक्षात पाहिजे. श का ष षटकोनाचा का स सशाचा. नंतर ह आणि ळ आणि क्ष आणि ञ हे दोघ जण जे आहेत ते संयुक्त व्यंजन आहे. संयुक्त व्यंजन म्हणजे यांच्यामध्ये काय आहे? व्यंजन जास्त आहे, एकच नाही येतो. लक्षात आलं? मग आता आपल्याला जसं पहिलीला तुम्ही बाराखडी पाठ केली होती ना, क, ख, ग, घ, तशी आपल्याला ही बाराखडी वर्णमाला, याला ह्या सर्वांना काय म्हणतात? वर्णमाला म्हणतात. जसं इंग्लिशमध्ये तुम्ही A, E, I, O vowels आणि उरलेले जे राहतात B, C, D, उरलेले तुम्ही 21 काय करतात? व्यंजन पाठ करतात, त्यांचा क्रम पाठ करतात. तसं याचा सुद्धा क्रम आपल्याला पाठ करायचा आहे.